सभेला अजितदादा येणार होते. बेनके साहेब मला म्हटले, चल आपण 4 वाजता जाऊ, आपला नेता कसा आहे आपल्या अगोदर येईल. आम्ही धरनाळे मळ्याजवळ गेलो आणि जगन पांचाळ साहेबांचा जो ड्रायव्हर आहे त्याच्या फोनवर फोन आला. आताचे जे शिव आहे जिल्हा परिषदेचे गजानन पाटील, ते आपल्याकडे SDO होते. त्यांचा फोन आला जगनला आणि म्हटले, तुम्ही बेनके साहेबांचे ड्रायव्हर का? त्यांनी गाडी बाजूला घेतली. म्हणजे अरे शेठ कुठे? तर मग जगन घाबरला आणि म्हटलं, तुम्हाला कोणाचा तरी फोन आलाय माझ्या फोन. तिथे सांगितलं की मी अजित पवार बोलतोय, तुम्ही कुठे आहेत शेठ? तर म्हटलं आम्ही जुन्नरला निघालोय सभेच्या तयारीला. दादा फोनवर बोलले, अहो आम्ही तासाभरापूर्वीच इथं किल्ल्यावर आलोय कामाची पाहणी करायला. म्हणजे आमच्या अगोदर नेता 1 तास हजर होता. एका 23 जूनला बेनके साहेबांचा वाढदिवस असतो, तो दिवस संपूर्ण अजितदादांनी तालुक्यासाठी दिलता. मड कोळवाडीच्या तिथं जे आपलं सबस्टेशन महावितरणचं झाले आणि उमरज नंबर 2च्या सबस्टेशनचं लोकार्पण बेनके साहेबांना आता 9ची वेळ पत्रिकेत छापलेली होती ती लोकांसाठी, म्हणजे दादा 10ला येतील, लोकांना 9ला सांगितलं की बरोबर येतील. 9ची वेळ कार्यक्रमाची दिली म्हटल्यावर दादा स्वतः गाडी चालू, ड्रायव्हरला पाठीमागं बसवलं. नारायणगावला बेनके साहेबांच्या निवासस्थानी 8 वाजताच उपस्थित झाले. बेनके साहेबांचं आटपायचं होतं. दादा काही बोलले नाही, अत्यंत शांतपणाने जेवढे कार्यकर्ते आले त्यांना ते अटेंड करत होते. दिवसभर दादा त्याच्यात राहिले. जिल्हा बँकेमध्ये तालुक्यातली बरीचशी मंडळी, काळे साहेब एकदा मला वाटतं तुम्ही कदाचित तिथे असाल, दादांना भेटायला आपण बरेच जण गेलो. तिथल्या अधिकाऱ्यांनी एक मिठाईचा पुडा आणला, काहीतरी एक चांगलं काम झालेलं असेल म्हणून, आणि दादांनी तो एक पेढा घेतला आणि म्हटले सगळ्यांना द्या, सगळी आपण जुन्नरचीच मंडळी होतो. आणि त्या पेढेला गुंडाळलेलं जे वेस्टर्न असतं, रॅपनर म्हणतात त्याला, त्याला हात त्यांनी कोरडा केला आणि शिपायाला सांगितलं का हा तिकडं नेऊन टाक. दादा आमच्याशी बोलत होते, थोडा वेळाने शिपायाला हाक मारली, मी मगाशी तुझ्या हातात दिलेला कागद तू कुठं टाकला? शिपाई तसाच उभा राहिला, जा जिथं टाकलाय तिथून घेऊन ये. आमच्या सगळ्यांच्या नजरा होत्या. शिपायांनी दरवाजाच्या मागं टाकलं होतं. दादा म्हटले दरवाजाच्या मागं टाकायची जागा आहे, उचल तिथून, तुला काम करायचे, पगार घ्यायचे, घर चालवायचे, तुला दिलेले कामच. आमच्या कुणाच्या लक्षात नाही की दादाच्या कामांच्या बाबतची नजर होती. खूप काही आठवणी या तालुक्यासाठी. शिवनेरी विकास महामंडळाच्या माध्यमातून पाया रचणं, बेनके साहेबांच्या बरोबर काम करणं मी अनेक वेळा पाहिलं. बेनके साहेबांच्या विषयी एक विशेष आदर होता. दादाचं आगमन झालं की वळसे पाटील साहेबांसहित सगळी मंडळी पटकन उठून उभी राहायची. बेनके साहेबांना जर कधी उठायला लागले तर दादा म्हणायचे, शेठ तुम्ही कुठं उठता, तुम्ही सिनियर आहे, बॉस आहे आमचे. हे आम्ही स्वतः ऐकलेल्या गोष्टी आहेत. म्हणून दादा, मी त्या दिवशी एका ठिकाणी बोललो होतो, दादा नाही तयार होणार, दादांच्या कुटुंबामध्ये ही कुणीतरी जबाबदारी पुढे चालवील, आपल्याला सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करील. काही दशकं काही शतकं अशा प्रकारचा नेता बनायला त्या ठिकाणी लागतो आणि तो त्या ठिकाणी दादांच्या रूपानं बनलेला होता. या राज्यामध्ये सहकाराचा, शेतकऱ्यांचा बारीक सारीक अभ्यास असलेला नेता आता इतका राहिला कोण? पवार साहेबांचं आता वय झालं, पवार साहेबांच्या मुशीत दादा घडले. दादा असतील, बेनके साहेब असतील, आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना जिल्हा स्तरावर ओळख करून त्या ठिकाणी मानाची पदं दिली. त्यांच्याबरोबर काम करताना आम्हाला बारीक सारीक अनुभव आले. या राज्यातल्या अनेक जिल्हा बँका डबघाईला जात असताना पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आशिया खंडामध्ये नाव घ्यावं अशी बँक कोण बनवतं? दादाच बनवू शकतात. जिल्हा दूध संघ हा अमृतपाय व्हायला लागलेला होता, हे आम्ही डोळ्यांनी पाहिले. त्याला संजीवनी देण्याचं काम हे दादांनी केले. आणि म्हणून एक गोष्ट मला प्रकर्षानं माझं निरीक्षण आहे, ज्येष्ठ नेते बेनके साहेब आता 11 फेब्रुवारीला त्यांची स्मृती आहे, परंतु ते जेव्हा बरेच वर्ष आजारी होते, त्यांचे चिरंजीव आता आपल्या तालुक्याचं नेतृत्व जे करतात ते अतुल शेठ आमदार झाले, पण बेनके साहेबांचं मार्गदर्शन घेऊ शकत नव्हते, कारण त्यांना काही शारीरिक मर्यादा त्या ठिकाणी आलेल्या होत्या. म्हणून जन्मदाता बाप घरामध्ये आहे आशीर्वाद द्यायला, पण प्रत्यक्षामध्ये मला राजकीय असेल, सामाजिक असेल, समाजामध्ये जाऊन कसं काम करावं हा आशीर्वाद देणारा अजितदादा हा माझा एक बापच आहे, अशा प्रकारची भावना अतुल शेठची त्या ठिकाणी होती. पुराणामधलं आपण उदाहरण पाहतो, भगवान श्रीकृष्णानं लढवया कर्णाची कवच कुंडलं काढून घेतली मोठ्या हिकमतीने, त्याशिवाय त्यांना गारद करणं किंवा महाभारत पूर्ण होत नव्हतं. अजितदादा तुमची आमची सगळ्यांची कवच कुंडलच होती, ती अशा प्रकारे नियतीने आज आपल्यामधनं काढून घेतलीत. आणि मग मगाशी पूजाताई म्हटल्याप्रमाणे सगळ्या कार्यकर्त्यांना विशेष करून अतुल शेठला त्या ठिकाणी एखाद्या समस्येसाठी, एखाद्या प्रश्नासाठी भिडायचं, लढायचं, नडायचं, कोणाच्या जीवावर हा शब्दकोश होता? अजितदादांच्या जीवावर होता. आज तो बाजूला पडला की काय अशी आपल्या प्रकारची भावना होते. तर त्या दिवशीचं जे वातावरण होतं ते वातावरण आम्ही पाहिलं.
आमचीच अवस्था नीट नाही तर आम्ही काय अतुल शेटला किंवा बाकीच्या कार्यकर्त्यांना समजून सांगणार? तर त्याच्यातनं आपण सावरलो. पवार कुटुंबाच्या आपण जवळचे आहोत. त्यांचा आदर्श आहे की कधीतरी ही परिस्थिती सत्य मानली पाहिजे, स्वीकारली पाहिजे, पुढं चाललं पाहिजे. या अनुषंगानं अजितदादांची जी विचारधारा अलीकडच्या कालखंडामध्ये होती त्या विचारधारेच्या माध्यमामधनं आपण अतुल शेठ आणि आपण सगळेजण त्यांच्या पाठीमागे त्यांना सहकार्य करून या तालुक्यापुरतं तरी आपण ही राष्ट्रवादी पवार परिवारानं आपल्याला जे काही दिलेलं जे आहे ते समाजाच्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्थित रूपानं पुढे घेऊन जाण्याच्यासाठी प्रयत्न करू, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं या आदरणीय महान अशा नेत्याला मी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. हरिओम तत्सत.
धन्यवाद. यानंतर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतील. बरेचसे मान्यवर बोलणार होते, गुलाब शेठ नेरकर, अंकुश शेठ आमले आणि शीतलताई गोरे, डोंबरवाडचे सरपंच गंगारामभाऊ डोंबरे, राजेंद्र फापाळे यांना मी समक्ष करतो. वेळेअभावी आपल्याला बोलता आलं नाही. सत्यशील दादा शेरकर.
खरं तर आज विश्वास बसत नाही का आपण अजितदादांच्या शोकसभेसाठी या ठिकाणी सगळे मंडळी आलेलो आहोत. ज्या वेळेला ह्या निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेला कमीत कमी अजितदादांच्या 2 सभा तरी या जुन्नर तालुक्यात घेऊ आपण असं वाटत होतं. आणि अचानकच खरं तर ही घटना घडली. सकाळी सकाळी मी 10 वाजता पुण्यात एक मीटिंग होती, सकाळी 7:30-8ला मी निघालो आणि अचानक मला फोन चालू झाले, विश्वास बसत नव्हता. आणि 2 दिवस खरं तर अतुल शेठ असतील, संजय शेठ असतील, आम्ही सगळे बारामतीमध्ये होतो. 2 दिवस सगळी लोकं भेटली, परिवारातली लोकं भेटली, ठीक वाटत होतं. परंतु ज्या दिवशी जुन्नरला आलो, घरी आलो आणि दुसरा दिवस उजाडला त्यावेळेला मात्र घाबरल्यासारखं झालं.
मला आमच्या एका कारखान्याच्या चेअरमनचा फोन आला, त्यांना सांगितलं, पूजाताईंनी ज्या पद्धतीने खरं तर सांगितलं तसं मी त्यांना सांगितलं, अनसिक्युअर वाटते, सिक्युअर वाटत नाहीये. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि 3 एक महिने गेले असतील, दादांच्या PAचा मला फोन आला का दादांनी तुम्हाला रात्री बारामतीला बोलवलंय. मी 2-3 जणांना गोळा केलं, 4-5 जण आम्ही गेलो. रात्री दादांच्या घरी बंगल्यावर थांबलो. दादा कार्यक्रमाला बारामतीतच होते, आले, बसले, आम्हाला बोलवलं, आम्ही बसलो आणि काही लोक भेटायला येत होती, जात होती, मला बसूनच ठेवलं. आम्ही दादांबरोबर जवळपास 1 तासभर बसलो आणि बसल्यानंतर आम्ही 4-5 जण एकमेकाकडे बघतच होतो. मला घाबरल्यासारखं झालं. म्हटलं आता दादा म्हणजे काय, तो दादा काय बोलवलं आणि काय करेल काय सांगताच येत नाही. अचानकच फोन आला ना, मग आम्ही सगळे एकमेकाकडे बघत होतो. मग दादांनी हळूहळू सगळा राजकारणाचा विषय काढला. मला त्या ठिकाणी म्हटले, निवृत्ती शेठ शेरकर होते, सोपान शेठ शेरकर होते, तू आहे, आत्तापर्यंत ते दोघं पवार परिवाराबरोबर त्या ठिकाणी राहिले. राजकारणात जरी काही गोष्टी जरी घडल्या असतील तरी पण पवार कुटुंब हे एक कुटुंब आहे, त्याच्यामुळं तू गडबड करू नको, तू जाग्यावर थांब. हा दादांनी त्या ठिकाणी सल्ला दिला. अनेक गोष्टी झाल्या, कारखान्यांच्या संदर्भातल्या झाल्या, बाकी दादांना दादा म्हटलं किती क्रशिंग चालू आहे काय, दादांना म्हटलं आमचं क्रशिंग काय दादा, तुमचंच क्रशिंग 1 लाख टनाचं तर तुमचं क्रशिंग होतंय. दादांनी कारखाने मोजायला सुरुवात केली, हा या कारखान्याचं एवढं, त्या कारखान्याचं तेवढं. दादांनी हिशोब सांगितलं की 1,20,000चं क्रशिंग तर म्हटले मीच करतोय एकटा. म्हणजे काय एवढं छोटं लक्ष, बसल्या बसल्या मोबाईल चालायचे, कुठली बातमी आली, काय झाले, प्रत्येक गोष्टीवर चर्चा केली. आणि आम्ही काही संदर्भ घेतला नाही, एकच संदर्भ त्या बाहेर आल्यानंतर आम्ही घेतला की दादांनी सांगितलं का शांत बस, म्हणजे याच्या मागं खूप काय दडलेलं आहे. हा संदेश घेऊन आम्ही त्या ठिकाणावरून बाहेर पडला. आणि खरं तर मला अजूनही आठवतंय ज्या वेळेला काँग्रेस पक्षाचा नेतृत्व मी करायचा आणि त्या काँग्रेस पक्षात होतो त्यावेळेला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या असलेल्या कमिटीमध्ये मी त्या ठिकाणी सदस्य होतो. आणि म्हणून हर्षवर्धन पाटील सहकार मंत्री होते, बाकीचे काही 4 मंडळी होते, त्या 4-5 मंडळींमध्ये मी पण एक होतो. आणि ज्या वेळेला जिल्ह्याच्या राजकारणाची चर्चा व्हायची, विषय व्हायचे, त्यावेळेला त्याच्यामध्ये मला आवर्जून त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील बोलवायचे आणि आम्ही बसायचो.
मग आधी मध्ये दादा कधीतरी फोन करायचे, ए अरे काय करतो ते तुमच्या अध्यक्षाला सांग ना, हे असं असं कर म्हणून, तसं तसं करून. हा दादा सांगतो म्हणायचो मी. त्या हर्षवर्धन पाटीलला सांगते असं असं करायला पाहिजे तसं म्हणून, दादा सांगतो, दादा असं करायला सांगतो, तसं करायला सांगतो. ह्या गोष्टीचा संवाद व्हायचा. आज ह्या जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं मी सांगणार नाही, मला महाराष्ट्राचं माहीत नाही, पण ह्या जिल्ह्याचं आणि ह्या तालुक्याचं पालकत्व हरवलं हे मात्र नक्की आहे. आणि असा पालक आपल्याला इथून पुढच्या काळात न होणे न होणार आहे. दादांच्या जाण्यामुळं खरं तर सहकार असेल, शिक्षण असेल, या सगळ्याचं फार मोठं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. खरं तर त्याच्यानंतर मी दादांकडे पुन्हा गेलो होतो. म्हणलं दादा का कारखान्याचा गळीत हंगाम शुभारंभ चालू करायचा आहे, तुम्ही त्या ठिकाणी या, कारखान्याचं एक्सपान्शन केलं आहे आणि तुमच्या हस्ते तो सुरुवात करायची. दादा म्हटले अरे ते मंत्री समितीची मीटिंग तर होते, मंत्री समितीची बैठक तर होते, तारीख तर डिक्लेअर होते, तू कसं अगोदरच चालला महिनाभर. दादा म्हटलं नाही, तुमच्या कानावर करायला आलो. मंत्री समितीची मीटिंग झाली, तारीख डिक्लेअर झाली, 1 नोव्हेंबरला कारखाने चालू करायचे. 26-27 तारखेला दादांकडे गेलो. दादा म्हटलं तुम्ही तारीख द्या, तुम्ही मला म्हटले होते की तुला तारीख द्या. दादांनी तारीख दिली, ती काहीतरी त्यांच्या पक्षीय कार्यक्रमांमुळे ती कॅन्सल झाली. कॅन्सल झालं, मी परत दादांकडे गेलो. दादा म्हटलं अरे मला पक्षीय कार्यक्रम आहेत, असं आहे तसं आहे, परंतु दादांना म्हटलं दादा मी आता आमच्या तालुक्यातले सगळे नेत्यांना बोलवतो, छोट्याखानी कार्यक्रम करतो, परंतु तुम्हाला कारखान्यावरती यावं लागेल. दादांनी मला त्या दिवशी त्या माळेगावच्या कारखान्याचा गळीत हंगामाचा शुभारंभ होता, आम्ही सगळे 4-5 संचालक गेलो होतो आणि दादांनी मला शब्द दिला का मी विघ्नहर सहकारी कारखान्यावर तुझ्या कार्यक्रमाला येणार म्हणजे येणार. हा माळेगावच्या कारखान्यावर शब्द दिला. ती खंत खरं तर आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आता ही आयुष्यभर या निमित्ताने या ठिकाणी ती कायमस्वरूपी या ठिकाणी राहणार आहे. खरं तर दादा गेले, फार मोठं आपलं सगळ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मी अतुल शेटला दुसऱ्या दिवशी लगेच फोन केला होता, का काय अनसिक्युअर वाटतंय आपल्याला, काही ना काही आता व्यवस्थितपणाने आपल्याला पुढं जावं लागेल. संजय शेट असतील, उद्याच्या काळामध्ये एकत्रितरित्या जाऊन आपल्याला भविष्यामध्ये आपल्याला सगळ्यांना आधार द्यायचा आहे. आणि दादांना मी जास्तीचा वेळ घेणार नाही. खरं तर विघ्नहर सहकारी साखर कारखाना, सर्व संचालक मंडळ, सभासद, ऊस उत्पादक, अधिकारी, कर्मचारी आणि माझ्या शेरकर परिवाराच्या वतीनं त्यांच्या स्मृतीस या ठिकाणी मी अभिवादन करतो, थांबतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट संजयराव काळे साहेब या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतील आणि नंतर आपल्या तालुक्याचे आमदार, माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेब ऋणनिर्देश करतील.
महाराष्ट्राचे कणखर नेतृत्व, अभ्यासी नेतृत्व, सुसंस्कृत आणि विकासाची ध्यास घेतलेलं असं नेतृत्व आदरणीय अजितदादा यांना श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम होईल आणि ही वेळ येईल असं वाटलं नव्हतं. ज्यावेळी 28 तारखेला ती बातमी कळाली की विमान क्रॅश झालं, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र हळला आणि विशेषतः जुन्नर तालुका, पुणे जिल्ह्यातल्या साध्या माझ्या शेतमजुरापासून, माझ्या शेतकऱ्यापासून सर्व थरातील इंडस्ट्रियलिस्ट असतील, IT लोक असतील, एज्युकेटेड लोक असतील, सर्वांच्या डोळ्यात अश्रू आले, सर्व लोक हळहळली आणि खऱ्या अर्थानं आपला आधारवड गेला. सतीशदादा म्हटले तसं असं सगळ्यांना वाटलं. या ठिकाणी बामणे साहेब आहेत, आनंदराव चौगुले आहेत, शरदराव आहेत, अतुल शेठ बेनके, सत्यलता शेरकर आणि सर्व माझे शेतकरी बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने आहेत, पत्रकार बंधू, अनेक नेते जातात म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाने मोठे असतात, वयोमानाने जातात, परंतु दादांच्या जाण्यानं महाराष्ट्र हळलेला, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आलेला हा पहिल्यांदा आपण पाहिला. इथे बेनके साहेबांपासून म्हणजे मी मार्केट सभापती झाल्यापासून जवळजवळ 2003 साली 22-23 वर्ष शिवजयंतीला अजितदादा पवार यायचे, मुख्यमंत्री यायचे आणि ती सगळं तुषार शेठ आपल्याकडे ती जबाबदारी असायची मार्केट कमिटीकडं आणि दादांचा जेवणाचा कार्यक्रम मार्केट कमिटीत असायचा. आणि आता फेब्रुवारी महिना आला, आता जर असती तर म्हणजे आपली लगबग सुरू असायची. एवढ्या मोठ्या कर्तृत्ववान आणि विकासाची दृष्टी असणारा नेता म्हणजे सहकार असेल, शिक्षण असेल, शेती असेल, IT असेल, सर्व गुणसंपन्न, सर्व क्षेत्रात नॉलेज. अनेक लोक म्हणतात की दादा कुठे इमारतीचं उद्घाटन करायला गेले, बघितलं की त्या आर्किटेक्टला बोलून घ्यायचे, सिव्हिल इंजिनियरला बोलून घ्यायचे, कारखान्याच्या उद्घाटनाला गेले की तिथे इंजिनियरला बोलून घ्यायचे. इतकं बारीक नॉलेज प्रत्येक गोष्टीचं असणारा नेता हा दुर्मिळ. आणि त्यांनी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या मनावर देखील अधिराज्य केलं सर्व क्षेत्रात. आणि मला माझं भाग्य की आदरणीय अजितदादांबरोबर 2007 साली मी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा प्रथम संचालक झालो. 18-19 वर्ष आता झाले. आणि त्यावेळी दादांनी 23 साली राजीनामा दिला संचालक पदाचा. पण त्यावेळी जिल्हा बँकेमध्ये प्रत्येक महिन्यात बोर्डाची मिटिंग म्हणतात त्याला, संचालक मंडळाची मिटिंग. आमची दर आठवड्याला सोमवारी मिटिंग असतेच कर्ज समिती. परंतु दादा यायचे आणि ते वेगवेगळ्या सूचना आम्हाला करायचे आणि जवळून त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी ही मला लाभली आणि वेगळं नातं जडलं दादांबरोबर. मी माझ्या आत्ता 25 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये दुसऱ्या नेत्याकडे कोणाचे नाही वेवलेन जुळली अतुल शेठ, फक्त दादा दादा सत्यजित दादा म्हटले तसं फक्त अजितदादा आणि अजितदादा, कोणत्या दुसऱ्या नेत्याकडे जायची वेळ पण आली नाही. आणि वेगळं माझ्या घरातला माणूस आणि प्रेम हे दादांवर केलं, दादांनी सुद्धा प्रचंड प्रेम केलं. 1982 साली आदरणीय अजितदादा पहिले छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे संचालक झाले, म्हणजे राजकीय जीवनाची सहकारातून सुरुवात झाली. आणि 1991 साली मगाशी शरदराव लेंडे साहेबांनी सांगितलं, खरं हे आपल्याला कळलं पाहिजे. आता जायतो म्हणून मी शॉर्ट बोलणार आहे, फक्त फार लांबवणार नाही, की आदरणीय अजितदादा पवार पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची पहिले निवडणूक लढले आणि बँकेचे अध्यक्ष झाले. त्यावेळी आपली हे तुमच्या आमच्या शेतकऱ्यांची असणारी बँक याच्या ठेवी 300 कोटी होत्या फक्त, आणि त्याच्या पटीत मग टर्नओव्हर कर्ज वाटप असेल. आदरणीय अजितदादांनी हे नेतृत्व घेतल्यापासून त्यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली रमेश आप्पा थोरात असतील, दत्तात्रय भरणे मामा जे आता मंत्री आहेत, कृषी मंत्री असतील, दुर्गाडे सर असेल, मी असेल आणि सर्व संचालकांनी आजपर्यंत सगळं काम केलं. आणि त्यांच्या दूरदृष्टीच्या नेत्यामुळं आज बितीस पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 16,215 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत आणि 30,000 कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे. आणि आशिया खंडातली माझ्या शेतकऱ्यांसाठी कारखानदारी, साखर कारखानदारीसाठी काम करणारी एक नंबरची पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. हे कोणामुळे झालं? अजितदादामुळे झालं. आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगू इच्छितो, आपल्या जुन्नर तालुक्यात माझे शेतकरी बांधव दिसत आहेत, सहकारात काम करणारे अनेक मंडळ आहेत, की 3 लाख रुपयाचं 0% अतुल शेठ कर्ज देण्याचा निर्णय प्रथमतः पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने घेतला आणि नंतर सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने घेतला. दुसऱ्या बँका 0% कर्ज देत नाहीत. आणि मग आपल्याला आपले सगळे सोसायटींचे चेअरमन असतील, संचालक मंडळ, आमच्या बँकेचे अधिकारी वर्ग असेल, ते सगळे आपण काम करतो. साखर कारखान्याचं कर्ज जे आहे ते महाराष्ट्रात साखर कारखाना उभा राहिले पाहिजे, त्यांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे. या माध्यमातून पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत आपण कर्ज पुरवठा केला जातो. 3,500 कोटी रुपयाचं कर्ज हे साखर कारखान्यांना आपण सत्यदादा आपण दिलेलं आहे.
जेव्हा मी उपाध्यक्ष जिल्हा बँकेचा होतो तेव्हा मग साखर कारखान्याच्या बाबतीत, कर्जाच्या व्याजदराच्या बाबतीत आपण फेररचना करत असतो, तेव्हा लक्षात आलं माझ्या एक एक कारखाना 200-200 300-300 कोटी रुपये कर्ज घेतो. आणि मी दादांना सूचना मांडली की दादा, जे कारखाने वेळेत कर्जफेड करतील, त्यांचे हप्ते भरतील, त्यांना 1% रिबेट द्यायला हरकत नाही. ती माझी अशी सूचना आहे. म्हटलं की आपलं पण चांगलं होईल, त्या कारखान्याला मदत होईल. 200-300 कोटी कर्ज घेतलं जातं. दादांनी ती सूचना मान्य केली आणि आज जवळजवळ 15-17 वर्षापासून साखर कारखान्यांना त्यांच्या कर्जामध्ये वेळेत हप्ताफेड केली तर 1% रिबेट दिला जातो. एवढा मोठ्या मनाचा नेता. शिक्षण क्षेत्रात शैक्षणिक कर्ज असेल 40-40 50 लाख रुपये आपल्या माझ्या शेतकऱ्यांच्या मुलासाठी परदेशासाठी देण्याचा निर्णय आजीदांनी घेतला. पुणे जिल्हा शिक्षण मंडळामध्ये देखील आज आजीदा पवार साहेबांनी 1 लाख विद्यार्थी शिक्षण घेतात. नासा आणि इस्रो इथे आपली माझ्या शेतकऱ्याची मुलं, ग्रामीण भागातली मुलं गेली पाहिजे, ही योजना आजीदांनी सुरू केली. अनेक मुलं तिथं पाठवली. एकदा म्हणजे मी तर दादांना अर्ज पण केला नव्हता आणि एकदा मला वार्षिक मिटिंगचा अजेंडा आला अतुल शेठ. आदरणीय अजितदादांनी मला स्वतःहून पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं सभासद केलं. एवढं प्रेम माझ्या दादाचं माझ्यावर होतं. अतुल शेठ साक्षीला आहेत, चेअरमन साक्षीला आहेत, शरदराव पण आहेत. दादांपुढं खासदार आमदाराची बोलायची हिंमत नसायची, पण दादांना माहिती आहे की माझं प्रेम कसं होतं, काय होतं, तर दादांचे मी विनोद करायचा, हक्काने सगळं सांगायचं संतोष शेठ. आणि ह्या नेत्यांनी कशाला नाही म्हटलं नाही. कृषी उत्पन्न बाजार समिती आपण पाहतो पुणे जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागातली 1 नंबरची आपली मार्केट कमिटी, महाराष्ट्रामध्ये 15 मार्केट कमिटी 4 स्टार, त्यातली आपली मार्केट कमिटी आहे. ती काय फुकट नाही झाली. एवढा हिमालयासारखा उत्तुंग खंबीर आदरणीय दादा माझ्या मागे, संचालकांच्या मागे होता. कोणतेही काम नेलं, अतुल शेठ पण माझ्याबरोबर बऱ्याच वेळा होते, वल्लभ शेठ बेनके साहेब पण आमच्या बरोबर असतं की कधी दादांनी नाही म्हटलं नाही. केली, आपल्या कोर्टाचं उद्घाटन झालं तेव्हा आपल्याकडेच जेवायला होत्या अतुल शेठ. दादांनी एक लगेच तिथे स्वतःहून ते लिहिलं. एक खंबीर नेतृत्व, होणार काम होईल तर होईल, नाही तर नाही, नाही सांगणार. 40 कोटी रुपये वीज बिल माफ आपल्या शेतकऱ्यांचं केलं, 7 हॉर्स पॉवर, 5 हॉर्स पॉवर. आणि तुम्हाला मला सांगायचं की शेती सुद्धा जी आहे, आपला शेतकरी बांधव इथं फार मोठा आहे. आज त्यांची 150-200 एकर शेती, उत्कृष्ट प्रकारचा ऊस आणि सगळं नॉलेज त्यांना. खिलारी गायींचा गोठा, तुळशीराम शेठ, आम्ही संचालक प्रकाश शेठ वगैरे होतो, आम्ही गेलो होतो काट्यावड्याला, त्यांच्या बैल विहीर तळ्यासारखी मोठ्या, म्हणजे कसलं नॉलेज त्यांना नाही, कोणत्या क्षेत्राचं नॉलेज नाही. बांधकाम असतं ते तिथे म्हणायचे, ते पोलीस स्टेशनला अतुल शेठ आपण आले होते, हा कॉलम कसा, हा स्लॅब खाली का गेला, त्याची उंची कशी, त्याचं नॉलेज त्यांना होतं. आर्किटेक्टला बोलवायचं, सिव्हिल इंजिनियरला बोलवायचं. कुठं बेसिन कसं, तर मार्केट कमिटीच्या उद्घाटनाला आले तरी सांगितले कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोण आर्किटेक्ट आहे, हे बेसिन कसं बोलवलं, आरसा कुठे आहे, ह्या दिशेला असतो का, घड्याळ कुठे आहे पोपटराव, हे घड्याळ इथं नाही पाहिजे म्हटले, इथं असं असं पाहिजे. इतकं नॉलेज बारकावे असणारा, तेवढंच प्रेम करणारा कणखर नेता, प्रचंड. म्हणजे आता तुम्हाला एक सांगतो की शिक्षणाच्या बाबतीत पवारसाहेब चाळवर मुख्यमंत्री मोठे नेते आहेत, आपल्याला आदर आहे, महाराष्ट्राला अभिमान आहे, देशाला अभिमान आहे. परंतु आदरणीय अजितदादांनी लक्ष घातल्यानंतर मेडिकल कॉलेजची स्थापना बारामतीला आदरणीय अजितदादांनी केली, आयुर्वेदिक कॉलेजची स्थापना आदरणीय अजितदादांनी केली, आर्किटेक्चर कॉलेज असेल, फार्मसी असेल, आणि पुणे जिल्हा मंडळ शिक्षण मंडळामध्ये सुद्धा आर्किटेक्ट असेल, फार्मसी कॉलेज असेल, अनेक कॉलेजाची स्थापना ही आदरणीय अजितदादांनी केली. तिथलं ऑफिस, पंचायत समितीचं office, police station, railway stand, sorry हे बस स्टँड, आणि आपण पाहिलं असेल की खऱ्या अर्थानं सर्व महाराष्ट्राला अभिमान वाटावं, विकासाचं एक मॉडेल अजितदादांच्या माध्यमातून हे तयार केलं गेलं. फार मोठं शक्ती म्हटलं तसं सत्यशील दादा म्हटले तसं आपलं छत्र जसं हरवतं, माझ्या घरातला माणूस गेला, दादा दादा, म्हणजे 25 वर्षात मी खरंच सांगतो कोणाही दुसऱ्या मंत्री महोदय, ठीक आहे मला हे नाही म्हणायचं, गेलोच नाही मी, आपला दादा आहे बस दादा. आणि चांगली संधी त्यांना दिली, मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी आली. आज त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या भक्कम ताकदीमुळे एवढा खंबीर खऱ्या अर्थानं दादा, कामाचा दादा, आणि त्यांच्यामुळं ही मार्केट कमिटी असेल, जिल्हा बँक असेल, कात्रज दूध संघ असेल, बारामतीला देखील अनेक विकास संस्था असतील, महाराष्ट्रातल्या संस्था, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सत्यशील दादा त्याच्यात ते काम करतायत, महाराष्ट्राच्यावर काम करतायत, सोमेश्वरवर काम करतायत, म्हणजे सगळं क्षेत्रात परिपूर्ण माहिती असणारा उमद्या.